ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुना धरण जलसंपन्न, पावसाळ्यात धरणाचे मनमोहक दृश्य खुलले. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील अर्जुना मध्यम प्रकल्प धरण मुसळधार पावसामुळे पूर्ण क्षमतेने भरून गेलं असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. जिल्ह्यात मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक धरणांच्या साठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर अर्जुना धरण ही जलसंपन्न झाले आहे. त्याचे सांडव्यावरील दृश्य पर्यटक व स्थानिकांसाठी आकर्षक ठरत आहे.
धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने अर्जुना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे जलसंपदा विभागामार्फत नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी नदीकाठच्या परिसरात अनावश्यक वावर टाळावा असे आवाहन करण्यात आलं आहे. या पावसाळी वातावरणात धरण परिसराचा निसर्ग देखावा अधिकच खुलून दिसत असून हिरव्यागार डोंगररांगांच्या कुशीत वसलेलं अर्जुना धरण पर्यावरणप्रेमींना आणि फोटोप्रेमींना भुरळ घालत आहे. धरणावरून सुरूच असलेला जलप्रवाह, धबधब्याची आठवण करून देणारा विसर्ग आणि निसर्गसंपन्न परिसर हे सारे दृश्य पर्यटकांना आकर्षित करत आहे. अर्जुना धरण परिसर सध्या निसर्ग सौंदर्याचा सुंदर नमुना ठरतो आहे. मात्र प्रशासनाने नागरिकांना काळजीपूर्वक आणि सुरक्षितपणे परिसरात वावरण्याचं आवाहन केलं आहे.